नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत साईबाबाच्या मंदिरामध्ये. नवी मुंबई सेक्टर बारा सेक्टर सातमध्ये आहे हे मंदिर, खारघरमध्ये. तर पा, आज आपण आता रस्ता क्रॉस करतानाच मी हा व्हिडिओ पा बनवत आहे. तर तुम्ही सर्वजण दर्शनाला या आणि मीही दर्शनाला जात आहे. खरं तर हे दृश्य खूप छान आहे आणि साईबाबाचे मंदिर भक्ताच्या हाकेला धावून येणारं हे मंदिर आहे. खरं तर इथं खूप लोक असे येतात आणि कितीही मनामध्ये राग त्याग असेल तर इथं आल्याच्यानंतर एकदम मन शांत होतं. तर फार लांबूनच तुम्हाला मी दाखवते किती छान वाटतंय मंदिर. छोटंच आहे पण खूप छान आहे आणि तिथं आतमध्ये खूप छान आहे वातावरण. आणि असं इथं गेल्यानंतर असं मन प्रसन्न होऊन जातं बघा. हे पहा, आता आपण रस्ता क्रॉस करत आहोत. आता मंदिराच्या जवळजवळ येत आहोत. किती छान वाटतंय बघायला बाहेरूनच. किती बघा, किती छान असं एकदम मनुष्य असं म्हणजे मन शांत होणारं हे मंदिर आहे. हे दोघं मायलेकरं चाललेलं आहेत. यांचं यांची खूप बिकट परिस्थिती होती पहिली. आता त्यांचे पूर्ण इच्छा झाल्यामुळे ते दर गुरुवारी तिथं दर्शनाला येतात साईबाबांच्या मंदिरामध्ये. एकही न गुरुवार सोडता ते दोघं मायलेकरं मंदिरामध्ये येतात. हे पा, हे पुजारी आहे तिथं साईबाबाच्या मंदिरामधले. हे पा मंदिराचं दृश्य किती छान वाटते बघा. धरून पा, झूम करून दाखवते मी तुम्हाला किती छान आहे मंदिर. आणि इथं कसं वातावरण असं एकदम मन प्रसन्न होऊन जातं. हे पा, लहान मुलगा कसा लोळतोय दरवाजामध्ये. खरं तर हे असं एक मंदिर आहे, एकमेव ठिकाण आहे. कितीही माणसाच्या मनामध्ये राग राग असेल ना तर इथं आल्यानंतर शांत होतं आणि मन प्रसन्न होतं. असं क असं वाटतं की इथंच थांबावं, घरी जाऊच नाही माघारी रिटर्न. असं एक तर भारी वातावरण आहे ना, खूप म्हणजे खूपच छान. आणि साईबाबा हे भक्ताच्या हाकेला धावून येणारे आहेत सर्वांच्या. हे पहा, हे दोघं मायलेकरं दर गुरुवारी न एकही गुरुवार न चुकता दर्शनाला येतात. ही आजीची पूर्ण इच्छा झाल्यामुळे ती त्यांच्या मुलाला घेऊन दर्शनाला येत असते. दर गुरुवारी इथं दर्शनाला येते ती. आणि साईबाबा भक्त हाकेला धावून येतात आणि ती काहीतरी नवस बोललेली असेल, तिचा पूर्ण नवस झालता तेव्हा ती साईबाबाच्या मंदिरामध्ये दर्शनाला येते ती. खरंच हे साईबाबाची मूर्ती पाहून असं वाटतं डोळ्यामध्ये डोळ्यामध्ये अशी चमक बसते बघा. खरंच ही साईबाबाची मूर्ती किती छान वाटते. असं वाटतं साईबाबा आजही आपल्यामध्ये आहेत असं वाटतं बघा. खरंच तर साईबाबांचं दर्शन घेऊन मन प्रसन्न होतं. सर्वजण साईबाबांचे दर्शन घ्या. किती छान मूर्ती आहे बघा. मन प्रसन्न करणारं मंदिर आहे हे.
राग धर्म सर्व काही इथं शांत होऊन जातं मनामधला. किती छान वातावरण वाटतंय बघा तुम्हीच आता. हे पहा, इथं दानपेटी आहे. कोणाला दान करायचं असेल तर दानपेटी पण आहे इथं. हे पहा, आजी अजूनही मंदिरामध्येच आहे बाबा. किती वेळ झाला ते आजी इथंच आहे मंदिरामध्ये. इथं पा पारायण वगैरे वाचतात तिथं सगळे लोक. पुजारीपाशी इथं पारायण वगैरे पुस्तक घेतात आणि साईबाबांचे पुस्तक वगैरे हे पहा, ते घेऊन वाचत बसतात इथं येऊन. असे बरेच भरपूर लोक येतात ते भक्त साईबाबाचे आणि तिथं मंदिरामध्ये मन रमवतात. हे पहा, बाहेरून पण किती वातावरण छान मस्त आहे. इथं बसायला पण बाहेर गार्डन वगैरे आहे. खूप छान मंदिर आहे इथे हे साईबाबांचं आणि मनाला लागणारं भिडणारा शिव. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.